मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, महाराष्ट्रात कोणत्या खडकात कोळशाची निर्मिती झाली आहे? ए धारवाड श्रेणी, बी विंध्यन श्रेणी, सी गोंडवन श्रेणी आणि डी कडप्पा श्रेणी. उत्तर आहे सी गोंडवन श्रेणी. पुढचा प्रश्न, साहित्य अकादमीचे पहिले अध्यक्ष कोण होते? पर्याय ए ब्रिजभूषण पांडे, पर्याय बी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन, सी सरदार वल्लभभाई पटेल आणि डी पंडित जवाहरलाल नेहरू. उत्तर आहे डी पंडित जवाहरलाल नेहरू. पुढचा प्रश्न, 2023 मध्ये देशांतर्गत पर्यटकांनी कोणत्या शहराला सर्वाधिक पसंती दिली आहे? ए मुंबई, बी हैदराबाद, सी दिल्ली आणि डी वाराणसी. उत्तर आहे बी हैदराबाद. पुढचा प्रश्न, मॅडम कमिशनर हे चर्चेत असलेले पुस्तक कोणाचे आहे? पर्याय ए रश्मी शुक्ला, बी किरण बेदी, सी सुजाता देशपांडे, डी मीरा बोरवणकर. उत्तर आहे डी मीरा बोरवणकर. पुढचा प्रश्न, वाचन प्रेरणा दिन केव्हा साजरा केला जातो? ए 11 ऑक्टोबर, बी 15 ऑक्टोबर, सी 21 ऑक्टोबर, डी 26 ऑक्टोबर. उत्तर आहे पर्याय बी 15 ऑक्टोबर. तुमच्यासाठी कोडे, तुम्ही मला पाण्यात पाहू शकता पण मी कधीही ओली होऊ शकत नाही. ओळखा पाहू मी कोण? चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या विद्यार्थ्यांना, मुलांना स्पर्धा परीक्षेची आवड निर्माण होण्यासाठी हे व्हिडिओ नक्की शेअर करा, त्यांना दाखवा. सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे व्हिडिओ मिळत राहतील.